शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आता ऊस पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या अनुषंगाने बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. मात्र प्रमुख जो काही विषय आता आम्हाला जो दिसतोय ऊस पिकामध्ये, एक आहे पोंगेमर आणि त्याच्यापेक्षा थोडासा मेजर इश्यू आपल्याकडे ठरायची शक्यता आहे. तर तो विषय जो आहे तो म्हणजे ऊस पिकामध्ये सध्या जी आहे ते आपल्याला लोकरी माव्याचा प्रादुर्भाव जो आहे तो ह्या वाढता जो काही भाग आहे आता ऊसाचा किंवा रोपावस्था आपण म्हणायला हरकत नाही, तर आता सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकरी मावा दिसतोय. तर त्याची निरीक्षणं कशी आहेत किंवा त्याच्यामुळे नुकसान कशा पद्धतीने होत आहे त्या संदर्भात शेतकरी महोदयांसोबत आपण चर्चा करू. बाबा, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गाव सांगा.
पाराजी श्रीहरी नाईक नवरे, ढोराळा.
गावाचं नाव आपलं?
ढोराळा, कळंब.
ढोराळा, तालुका कळंब. तर मला सांगा, आता हे पानं दिसालेत का नाही ऊसाचे?
हो.
हे ऊसाचे पानं कसे दिसाले सांगा बरं, म्हणजे काय त्याला साखरचं पाणी टाकल्यासारखं वाटायलंय का तुम्हाला?
चमकायला. हा हा, चिकटपणा.
चिकटपणा आहे का?
हो.
एकदा आहे का हात लावून बघा बरं त्याला, चिकटपणा आहे का नाही?
हा हा हा.
तर ही चिकटपणा तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे आला असेल किंवा काय झालं असेल तिथं?
ही मावा पडल्यामुळं.
हे ह्यांच्या हातावर बघा, हो का, खालून पान त्यांचं जे आहे ते खालून, तुमचा हात खालून लागला ना पानाला, तर मावा आहे, आहे का नाही?
खालून खालून खालून. हा.
हो का, बघा शेतकरी बांधवांनो, या इथं ही सगळी साखर जी आहे ती दिसायली आणि ह्या साखरेच्या खालून जर आपण बघितलं ह्या पानाच्या खाली तर आपल्याला सगळा जो आहे तो हा मावा दिसतोय आणि हा जो आहे तो मावा लोकरी मावा आहे.
हा.
तर बऱ्याच शेतकऱ्याला वाटतंय की मावा तर खालून आहे आणि हे पान असे का झाले किंवा हे जर पान दिलं बरं, आता हे पान सांगा, हे सगळं काय झालंय आता? चिकट नाही, हे काय सगळं काळं झालंय का नाही?
चिक हो, काळा झाला.
सगळी काळी पावडर आहे.
हा.
ही काळी पावडर शेतकरी बांधवांनो दिसायलेली आहे. आता हे गांभीर्यानं घ्यायचा विषय ह्याच्यासाठी आहे की ही सगळी काळी पावडर आल्यामुळे इथं प्रकाश संश्लेषणाची जी आहे ना क्रिया ती पूर्णपणे थांबून जी आहे ते ह्या पानाद्वारे अन्नद्रव्य निर्माण करायची जी आहे ते तिथं प्रक्रिया थांबणार आहे.
हा.
आणि ही जर प्रक्रिया थांबली तर 100% आपल्या ऊसाच्या उत्पादनामध्ये जे आहे ते घट होणार आहे. तर इथून तिथून सगळे जर निरीक्षण घेतले तिथं काय दिसायलंय तुम्हाला?
मावा.
मावा दिसायलंय का नाही?
हा.
तर हा मावा शेतकरी बांधवांनो पानांच्या खाली राहून, म्हणजे ह्या पानांच्या खाली राहून त्याची सोंड जो आहे तो ह्या पानामध्ये घालतो आणि पानाला पंक्चर करतो.
हम्म.
ह्या ऊसाचं सगळं अन्नद्रव्य पानामध्ये तयार होत असतंय आणि हे अन्नद्रव्य जे आहे ते साखरेच्या रूपात असतंय. म्हणजे ह्या किडीनं इथं जे आहे ते छिद्र पाडल्यामुळं किंवा त्याची सोंड तिथं घातल्यामुळं ह्या पानातला जो काही तयार झालेला अन्नरस आहे तो बाहेर यायला चालू झालाय आणि तो अन्नरस म्हणजे ही सगळी जी आहे ना ही साखर जी आहे, बरोबर नाही?
हम्म.
आणि ही साखर अशी वाढल्याच्या नंतर ह्या साखरेवर हवेतली बुरशी वाढते आणि ही बुरशी अशा प्रकारे काळी सगळी वाढत जाते आणि म्हणून इथं जे आहे ते प्रकाश संश्लेषण जे आहे ते इथं अन्न निर्मितीच्या कार्याला जे आहे ते बाधा येते. त्याच्यामुळं त्याला तात्काळ ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे किंवा जिथं जिथं ठिबक आहे या ठिबकद्वारे जे आहे ते आंतरप्रवाही कीटकनाशकांना आपण वापरणं गरजेचं आहे.
हो.
मग हे काय करायचंय, तर ही कीड आहे पानांच्या खालून. तर फवारणी करत असताना फवाऱ्याचं नोजल थोडंसं उलटं धरून जे आहे, म्हणजे मोगम अशी फवारणी करू नका. फवारणी जर करायची असेल तर उलटं नोजल घेऊन हे सगळं फवाऱ्याचं द्रावण किंवा पाणी जे आहे ते ह्या पानांवर मागच्या साईडनं पडलं पाहिजे. हे कधी करायचंय? ज्यावेळेस आपण कीटकनाशक गॅस पॉयझन वापरतो त्यावेळेस. मग आता काय वापरतोय आपण? क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन हे जे कीटकनाशक सध्या दुकानदार देत आहेत, तर 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपण घ्या. फक्त फवाऱ्याचं नोजल उलटं जे आहे ते ह्याच्यावर गेलं पाहिजे आणि उच्च दर्जाचं सिलिकॉन स्टिकर एक आपण वापरा, हे फवारणी करा. किंवा हे जर करायचं नसेल तर आंतरप्रवाही कीटकनाशकाची आळवणी आपण करू शकतो. आपण किमान एक 150 ग्राम जे आहे ते थायामिथॉक्झाम, तसं तर एक 500 ग्राम त्याच्यामध्ये रिकमेंडेशन आहे, पण किमान आपण 150 ते 200 ग्राम जे आहे ते आपण थायामिथॉक्झाम 25% WG मार्केटमध्ये ॲक्टारा नावाने येत आहे सिजेंटाचं, तर 200 लिटर पाण्यामध्ये ते चांगलं कालवावं आणि ड्रीप वॉटर जे आहे ते आपण सोडून द्यावं, जेणेकरून हे आतमध्ये जाऊन झाडं त्याचं शोषण करतील. पूर्ण झाड म्हणजे ही पूर्ण पानं जे आहे ते त्याच्यामध्ये विषारी होतील आणि मग हा ॲटोमॅटिक हा मावा जो आहे तो गळून पडेल. ह्याच्यामध्ये आपण डेंटान्सू सुद्धा वापरू शकतो. दोनपैकी एक कुठलंही तुम्हाला जे स्वस्त पडतंय ते कीटकनाशक घ्या. किंवा फवारणी जर करायची असेल तर थायमिथॉक्झामची फवारणी आपण करू शकतो. एक 15 लिटरच्या पंपामध्ये किमान 8 ते 10 ग्रामपर्यंत जे आहे ते आपण थायमिथॉक्झाम घ्यावं आणि त्याची व्यवस्थित फवारणी जर आपण केली तर ह्या रसशोषक किडीचं जे आहे ते व्यवस्थापन तिथं होऊन जाईल. आता इथं जर पाहिलं तर बऱ्यापैकी प्रादुर्भाव दिसतोय, त्याच्यामुळे तात्काळ ह्या उपाययोजना सर्व शेतकऱ्यांनी करणं जे आहे ते अत्यंत गरजेचं आहे.
हो.
ह्याच्यासोबतच आता काही ठिकाणी पोंगेमर दिसाली तर पोंगेमरीसाठी आपण कोराजन म्हणजे क्लोरॅन्ट्रीप्रोल आपण वापरावं. एक 15 लिटरच्या पंपाला किमान 8 ते 10 मिलीपर्यंत ते जर ह्याच फवाऱ्यामध्ये जर घेतलं आणि थायमिथॉक्झाम सोबत त्याची जर फवारणी केली तर निश्चित ह्या दोन्ही किडीचं एकदा जो आहे तो बंदोबस्त होणार आहे. मामा बरोबर नाही?
हो.
म्हणजे निस्तेज पानं दिसाली, मग तुमचं काय म्हणणं आहे, हे कंट्रोल करायला पाहिजे का नाही?
हा. हो. करायला पाहिजे.
हा, तर जसं ह्या शेतकरी महोदयांनी म्हणताय तसं आपण आता जे आहे ते आता सांगितलेल्या उपाययोजना जे शेतकरी बांधवांनी कराव्या. ओके.